रेस्टॉरंट वर्मा पॅलेस येवला कोपरगाव रोड च आकर्षण रेस्टॉरंट वर्मा पॅलेस लक्झरी रूम्स मल्टी क्युजिन रेस्टॉरंट आणि भव्य बॅकवर्ट हॉल एसी रूम्स टेरेस गार्डन आणि स्वादिष्ट जेवण एकदा भेट द्या आपल्या अपेक्षा पेक्षा जास्त सेवा मिळेल ठिकाण येवला कोपरगाव रोड उपजिल्हा रुग्णालय शेजारी येवला रेस्टॉरंट वर्मा पॅलेस साठी जाण्याची गरज नाही येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे विस्तीर्ण व हिरवळ युक्त प्रशस्त लॉन प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा सर्व काही एकाच ठिकाणी प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा वर्मा लॉन्स ठिकाण यवला नाशिक रोड यरंडगाव एक वेळ अवश्य भेट द्या